खुरावले फाटा वाघोशी रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात आमरण उपोषण सुरू. पाली सुधागड तालुक्यातील खुरावले फाटा ते वाघोशी कुंभारघर मार्ग या रस्त्याची गेल्या अनेक वर्षापासून दुरावस्था झाली आहे. यात भीषण परिस्थितीवर तोडगा निघावा यासाठी बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीने रायगड जिल्हा अध्यक्ष अमित गायकवाड हे सोमवार दिनांक 22 खुरावले फाटा येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. या रस्त्याची दुरावस्था व अपघातांचा धोका यामुळे प्रवाशांचा जीव अक्षरशः मेटाकुटीला आला आहे. पंचक्रोशीतील नागरिकांच्या तक्रारीनंतरही प्रशासन व ठेकेदारांकडून फक्त डागडुगीच्या नावाखाली माती मिश्रित खडी टाकून पळवाट काढली जाते आहे. मग काही दिवसातच हा रस्ता पुन्हा खड्ड्यांनी विद्रूप होतो. त्यामुळे याबाबत ठोस उपाययोजना करण्यासाठी अमित गायकवाड यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अलिबाग येथील मध्यवर्ती कार्यालयात 15 दिवसाआधी आमरण उपोषणाचे लेखी पत्र देऊन देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या पत्राला कराची टोपी दाखवण्यात आली होती. अखेर जनतेच्या समस्या मार्गी लावण्यासाठी जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड यांना उपोषणाचे हत्यार उपसावे लागले. त्यांच्या या निर्णयाला भैरव, वाघोशी, कुंभारघर, कवेले, महागाव, ताडगाव, तांदरगाव, खांडपोली, आवंढे, तोरणपाडा, कामथेरवाडी, ढोकलेवाडीसह परिसरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद देत उपोषणाला पाठिंबा दर्शविला आहे. उपोषणकर्त्याच्या मागण्या पुढीलप्रमाणे यामध्ये होत्या. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत किंवा ब्लॅक लिस्टमध्ये टाकणे, ठेकेदाराचे डिपॉझिट जप्त करून ते रस्त्याच्या दुरुस्तीसाठी वापरणे, अखंड रस्ता डांबरीकरण करून सुस्थितीत करणे, खुरावले फाटा ते कुंभारघर हा रस्ता सार्वजनिक बांधकाम खात्यात वर्ग करण्यात यावा, अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
ठिकाणी आपण वाघोशी ते खुरावला फाटा या रस्त्याची झालेली दुरावस्था आणि तेथे राहणाऱ्या, तिथून प्रवास करणाऱ्या सर्व ग्रामस्थांना होणारा त्रास दूर होण्याकरता आज आमचे वाघोशी गावचे सुपुत्र आणि अगदी आमचे जवळचे परममित्र माननीय अमितजी गायकवाड या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. थोडक्यात या रस्त्याविषयी सांगायचं झालं तर 2021 साली मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अंतर्गत या रस्त्याचं काम करण्यात आलं. परंतु जे काम झालं ही गोष्ट अत्यंत चांगली आहे, पण ज्या पद्धतीने ते काम व्हायला पाहिजे होतं, ज्या क्वालिटीचं, ज्या दर्जाचं काम होणं अपेक्षित होतं, ते काम या ठिकाणी झालेलं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये तिथे काम करणारे जे कोणी कॉन्ट्रॅक्टर्स असतील, ठेकेदार असतील, त्यांनी त्यामध्ये जो केलेला निष्काळजीपणा आहे त्याचा त्रास या वाघोशी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना सहन करावा लागत आहे.
सरकारच्या माध्यमातून एवढे पैसे खर्च करून हा रस्ता बनवण्यात आला, परंतु खरोखर त्या रस्त्याचा फायदा आमच्या या ग्रामस्थांना झाला का असं विचारलं असता तर नाही. एक वर्ष देखील येथील ग्रामस्थ त्या रस्त्यावरून सुखरूप प्रवास करू शकले नाहीत. या रस्त्यावरून प्रवास करत असताना अनेकदा कुणाच्या गाड्या स्लिप झाल्या, कुणाला मार लागलं, कुणाचे पाठी बसलेल्या लेडीजला दुखापत झाली. हल्ली हल्ली महिना 15 दिवसापूर्वी एक आमच्या गावातील एक महिला त्या ठिकाणी अपघात होऊन तिला दुखापत झाली. ती आज देखील पनवेल येथील MGM हॉस्पिटलला उपचार घेते. तर ही अत्यंत म्हणजे वेदनादायी गोष्ट आहे. शासनाने दिलेला पैसा खरोखर त्या ठिकाणी उपयोगात आणला का, खरोखर त्या ठिकाणी त्या पद्धतीचा रोड बनवण्यात आला का, तर नाही. तर याबाबत आम्ही वाघोशी ग्रामपंचायतमधील पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ वारंवार या बाबतीत माननीय अमितजी यांच्यासोबत जाऊन अनेकदा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले, परंतु शासनाच्या दरबारी त्यामध्ये कोणतीही दखल घेण्यात आली नाही. ही अत्यंत वेदनादायी गोष्ट आहे. तर प्रत्येक वेळी आम्ही करणारी विनंती ही कुठेतरी शासन त्यामध्ये खिलवाड करत होता किंवा त्याला मस्करीमध्ये आपण जसं म्हणतो तसं घेत होता. परंतु आता शेवटी आमचा नाईलाज झाला. लोकांना होणारी दुखापत, तिथून करताना प्रवास होणाऱ्या अडचणी, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आमच्या गावचे सुपुत्र माननीय अमितजी गायकवाड या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणि खरोखर त्यांच्या ह्या उपोषणाला आम्ही इथे उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ आणि आमच्या पंचक्रोशीतील आता इथे उपस्थित नसणारे सुद्धा सगळ्यांचा तुम्हाला आमचा पाठिंबा या ठिकाणी तुमच्या आमरण उपोषणाला आहे. आणि खरोखर अमितजी, आमची तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे की ह्या रस्त्याचा जो काही तुम्ही हाती घेतलेला जो विषय आहे की हा रस्ता PWDच्या विभागाकडे म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात यावा, खरोखर हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे हा. कारण की हा जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत असल्यामुळे किंवा इतर कुठल्या डिपार्टमेंटच्या अखत्यारीत असल्यामुळे ह्या रस्त्यावरती वेळोवेळी निधी खर्च करणे शासनाला कदाचित जमत नसेल किंवा जाणून बुजून शासन करत नसेल. तर खरोखर हा रस्ता PWDच्या अंतर्गत गेला आणि ह्याच्या देखभालीचा सर्व जबाबदारी जर PWD वरती आली तर खरोखर हा रस्त्यावरून येणारा प्रवास यापुढे होणारा प्रवास खरोखर सुखकारी दुःखदायी होईल आणि खरोखर लोकांना की अमितजी यांनी केलेलं उपोषण खरोखर या ठिकाणी मार्गी लागेल असं वाटेल. तर मी शासनाला या ठिकाणी या उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या आणि अमितजी यांच्यासोबत एक विनंती करतो की माननीय अमितजी यांनी केलेल्या उपोषणाची आपण 100% दखल घ्यावी अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
वाघोशी ते खुरावला फाट्याची रस्त्याची जी दुरावस्था झाली आहे आणि त्यासाठी बहुजन विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमितजी गायकवाड आज आमरण उपोषणाला बसले आहेत. खरं पाहता एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि ठेकेदार या दोघांनी मिळून 2021मध्ये झालेला रस्ता 2023मध्ये उखाडतोय, म्हणजे राज्य सरकारच्या जवळपास 3 कोटी रुपये ह्या दोघांनी मिळून खाल्लेत. ठेकेदाराच्या फायद्यासाठी काम केलेला हा रस्ता आहे. नागरिकांच्या सोयीसाठी किंवा नागरिकांच्या सुविधेसाठी ह्या रस्त्याचा झिरो उपयोग आहे. हे सगळे पैसे हे ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी मिळून खाल्लेले आहेत. आणि जवळपास 12 ते 15 किलोमीटरचा हा रस्ता पुढे आणि त्या लगत असलेले 40-45 गावं ह्या रस्त्याने सतत ये जा करतात आणि मुख्य म्हणजे तालुक्यातला एक उपमुख्य रस्ता आहे आणि या रस्त्यातून जवळपास ह्या 30-40 वाड्या वस्त्यातून जाणाऱ्या लोकांचा रहदारीचा रस्ता आणि अशी दुरावस्था जर होत असेल तर लोकांच्या टॅक्समधून दिलेला पैसा आणि हा पैसा हा अधिकारी आणि ठेकेदारांना मिळून खाण्यासाठी सरकार उपाययोजना करतोय का, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. वास्तविकता पुन्हा त्याची दुरावस्था झाल्यानंतर त्याची मलमपट्टी करणे, खड्डे बुजवणे यासाठी सुद्धा या ठेकेदारांनी जवळपास 10-15 लाख रुपये खाल्लेले आहेत. म्हणजे 2च वर्षामध्ये 3 करोड रुपये राज्य सरकारने याच्यावरती खर्च केलं आणि ते 2 वर्षामध्ये त्या रस्त्याची पूर्ण दुरावस्था झाली. हीच परिस्थिती तालुक्याभर अशीच आहे. उलट अमितरावांनी उपोषण करून या तालुक्यामध्ये एक चेतना निर्माण केली की या सगळ्या तालुक्यामध्ये चाललेल्या कामाची ते बांधकाम असेल किंवा सगळे उपक्रम असतील शासकीय आणि ती जनतेच्या लाभासाठी असतील आणि तिथे भ्रष्टाचार होत असेल तर खऱ्या अर्थानं अमितरावांनी आज सुरुवात केली आहे. या तालुक्यामधून अशा पद्धतीचा हा अधिकारी आणि ठेकेदारांना मिळून चाललेला जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आणि एक आम्ही या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आवाहन करतोय या माध्यमातून की लवकरात लवकर अमितरावांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मंजूर करा आणि हे उपोषण चिघळू देऊ नका. जनता जर रस्त्यावर उतरली तर तुम्हाला पळती भुई थोडी होईल, हे तुम्ही आज लक्षात घ्या.